आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी सपा आमदार अबू आझमी यांना अधिवेशन काळापुरतं निलंबित करण्याचा प्रस्ताव विधानसभेत मंजूर. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधानपरिषदेत आश्वासन. शौर्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांना अटक झालेला संगमेश्वरचा सरदेसाई वाडा अधिग्रहित करून तिथे स्मारक उभारण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. परभणीत पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्याचं सरकारचं आश्वासन. वाघ आणि बिबटे यांची वाढती संख्या लक्षात घेऊन खासगी प्राणी संग्रहालयात त्यांना स्थलांतरित करण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवणार, वनमंत्र्यांची माहिती. मुंबई दौऱ्यावर आलेल्या बेल्जियमच्या व्यावसायिक शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत विज्ञान, तंत्रज्ञान, हरित ऊर्जा अशा 13 करारांवर स्वाक्षऱ्या. शासकीय कार्यालयात दाखल करायच्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांसाठी जोडावं लागणारं 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क माफ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. सरकारने रोजगार निर्मितीसाठी कौशल्य विकासासह AI, startup, संशोधन आणि नवोन्मेषावर भर दिल्याचं पंतप्रधानांचं वेबिनारमध्ये प्रतिपादन. विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा अविश्वास प्रस्ताव सचिवांकडे सादर. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना आर्थिक फसवणुकीप्रकरणी झालेल्या शिक्षेला नाशिक सत्र न्यायालयाची स्थगिती. आणि ICC champion करंडक क्रिकेट स्पर्धेच्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात न्यूझीलंडच्या 363 धावांच्या आव्हानाचा सामना करताना दक्षिण आफ्रिकेचा अर्धा संघ बाद. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी.